नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना? तुमच्या O for OMI या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
दिसतोय काय बघा. तिकडून बघायचं हा.
इकडून काय दिसत नाही बा.
वरती जावा. वर जा. वरती मैदानात पळा. पळत जावा.
मी दिसतो.
दिप्या कुठे गेला? दिप्या गणपती आणायला येतोय खाली. कुठे गेला? कुठे?
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. कुठून दिसत आहेत? मी छत्रे दे माझ्याकडे, मोबाईल धर तुझ्याकडे.
नको.
धर फोटो काढा.
फोटो काढ, फोटो.
क्या हे केलं नाही? चालू चालू आहे का बघ.
हा.
पुढे जा तिकडे, तिथं उभं राहा.
6 वर्ष तिथंच.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काय दिसत नाही बाप्पा.
तिकडे जा, तिकडे पुढे पुढे जा.
एका बाजूला थांब, आम्ही आलो ते शेवटपर्यंत. चालू आहे ना टायमिंग?
शूटिंग करते ना?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
तिथे आता कट करणे आडवा
मी वत्ता पाणी तू
चालू आहे ना? सांग मम्मी, गणपती बाप्पा आले सांग.
आई, गणपती बाप्पा आले.
अरे बाय गणपती बाप्पा, बाय चप्पल इकडे चप्पल
तुम्ही बोलत.
सांग ना दादा, तू बोल रे.
साईडला करा.
आई, गणपती बाप्पा आले.
आई, गणपती बाप्पा आले.
बोला ना. हा बस.
थांब, खाली घेऊ ना.
हो, खाली घ्यायला पाहिजे.
थांबा, सोडा बाप्पा.
मम्मी.
सोडा सोडा सोडा.
कागद काढा पाहिजे. कागद काढा पाहिजे.
बंद करू?
तेव्हा पाठीमागे तसाच ठेवलं अंग दिसायला.
बंद करू बाप्पा? बंद करू का?
राहू दे चालू.
बांधायसाठी.
चालूच ठेव बबी. धरा तुमच्या पण पाय धुतलेले बबी बघ.
पाय धुतलेले बघितलेस काय? पाय धुतलेले दिसले काय त्याच्यात
मला
दिसतात काय बघ.
कॅमेऱ्यात?
नाही दिसत.
मग कधी काढणार?
का
आ मम्मी, आहे ना माझे.
अशी अशी हात
साईड काढ.
दिसत नाही.
लावू धर, अशी धर, अशी हात.
आ मम्मा.
तुम्ही पण उभं राहा तिथे.
ते घड्यामध्ये करा.
त्याला लावते ती श्यामला फिंगर फक्त बाबासला.
बाबाला पडला.
चला चला या.
आई, गणपती बाप्पा आले.
काय नंतर?
पण आता आल्यावर न बोलायचं असतं.
नाही तर पकड पकड.
पकड, हा पकड पकड.
गाडीतून आणलेला आहे.
हो, थांब, पडला
काय
कोण पडलं?
बॅगेवर.
पप्पा इकडे धावारलं पण
चलो आई, आई.
मग त्याला कोण धरला आता?
मी गाडी घेऊन आलो.
बंद करू?
हा.
का ते येत नाही? आई दारात असते ना तरी पण येतात.
आता आरतीला सुरुवात करूया.
पुष्प धूप
आरती ज्ञान राजा महाकैवल्य देवा सेवंती साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा. गोपाले ज्ञान जगे नाते कोणी अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. मोदकाचे ताट करे गोपिका नारी नारद तुमरहो राम गायन करे आरती ज्ञान राजा.
आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवंती साधू संत, मानवे झाला माझा आरती ज्ञान राजा. चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन, भावे ओवाळीन मने नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेः स्वभावात् करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जय राम. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. सदा सर्वदा सदा सर्वदा सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा. तुझे कारणी, तुझे कारणी, तुझे कारणी देह माझा पडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको, उपेक्षू नको, उपेक्षू नको गुणवंता आनंदा, उपेक्षू नको गुणवंता आनंदा. रघुनायका, रघुनायका, रघुनायका मागले आता, रघुनायका मागले आता. त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तया ठिकाणी सद्गुरु तुझे. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू गान. मोरया मोरया.
चांगली बुद्धी.
आरोग्य दे सर्वांना, सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
गणपती बाप्पा गौरी माते की उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया. जय. जय. सोय.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.